सुरगाणा तालुक्यातील मरमदरी व हेमाडपाडा गावातील नागरिकांना दिलासा देणारी बातमी आमदार नितीन पवार यांच्या अथक प्रयत्नामुळे अखेर स्मशानभूमीला जाणारा रस्ता मंजूर करण्यात आला आहे. यामुळे गावकऱ्यांच्या दीर्घकाळाच्या मागणीला यश मिळाले आहे. या रस्त्यामुळे नागरिकांना स्मशानभूमीपर्यंत सहज जाता येईल, तसेच अडचणीचा सामना करावा लागणार नाही. यासाठी आमदारांनी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या या अथक प्रयत्नामुळे गावाच्या विकास कामामध्ये हा महत्त्वपूर्ण पा टप्पा पार पडला आहे. कामाची सुरुवात गावातील लोकांनी आणि ग्रामस्थांना नारळ फोडून केली आहे. या सुविधेचा लाभ घेता येईल अशी माहिती आमदार नितीन पवार यांनी दिली आहे. तसेच या गावात आमदारांनी सभामंडप, अंगणवाडी, शेती बंधारे, गावांतर्गत रस्ता दिल्याने व स्मशानभूमी रस्त्याच्या मंजुरीमुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे, असे मुरुमदरी व हेमाडपाडा गावातील नागरिकांनी सांगितले आहे.
गेल्या असे कित्येक काळ गेले आमच्या गोरगरिबांचे, आमच्या ह्या गावचा विकास ह्या रस्त्याला कोणी चांगल्या पद्धतीने दिशा देत नव्हतं.
मुरुमदरी
तसेच हां मुरुमदरी गावामध्ये, परंतु काही आमच्या तरुणातला चांगला शिकलेला जेव्हा ह्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पुंडलिक भाऊ गांगळे हे हे राजकारणात उतरल्यानंतर सरपंच झाल्या दिवसापासून त्यांच्या मार्गदर्शनाने त्या गावामध्ये आतापर्यंत माननीय आमदार नितीन भाऊ पवार यांच्याकडून सभामंडप, अंगणवाडी, केटी बांधारे केटी बांधारे मशानभूमी रस्ता, गाव अंतर गाव अंतर्गत रस्ते, मुरुमदरी ते डिगेची बारी रस्ता आणि नितीन भाऊच्या सहकार्याने व राजू भाऊच्या सहकार्याने हा पुंडलिक भाऊ गांगळे सरपंच यांच्या मार्गदर्शनाने, मांगदेचे सरपंच चंद्रभाऊ यांच्या कृपा आशीर्वादाने चांगल्या मार्गाने, तसेच गावच्या सर्व प्रतिष्ठित माणसं, मुरुमदरीचे सर्व प्रतिष्ठित माणसं यांना ही गोष्ट ही विकास कामाची जाणीव करून दिल्यामुळं त्या गावच्या अखंड सर्व लोकांनी निर्णय घेतलेला आहे का काम करणाऱ्या माणसाबरोबर आम्ही सतत राहू अशी त्यांनी त्यांनी सांगितलेलं आहे.
ते पडल्यामुळे हां हे बरं रस्ता होय म्हणजे राव
तसेच आम्ही कार्यकर्त्याच्या वतीने त्यांना आम्ही विनंती करू का कार्य विकास करणाऱ्या माणसाच्या मागं सतत राहावं अशी आमच्या अपेक्षा करतोय.
आम्ही
नितीन भाऊ हम तुम्हारे नितीन भाऊ हम तुम्हारे.
जिंदाबाद.
जय आदिवासी, जय राष्ट्रवादी.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी कळवण.